बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
हातकणंगले तालुक्यात बेकायदेशीर गुटखा वाहतूक करणारे दोघे आरोपींना अटक. सव्वीस लाख चौसष्ट हजार दोनशे रुपये किमतीचा गुटखा जप्त. गणेशवाडी ते कुरुंदवाड रोडवर औरवाड हद्दीत बेकायदेशीर गुटखा वाहतूक करणाऱ्या दोघा आरोपींना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून सव्वीस लाख चौसष्ट हजार दोनशे रुपये किमतीचा गुटखा व इतर साहित्य असा एकूण बत्तीस लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे सत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केली. तपास पथकास मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने वीस सप्टेंबर रोजी गणेशवाडी ते कुरुंदवाड जाणाऱ्या रोडवर औरवाड तालुका शिरोळ गावी सापळा लावून अवैधरित्या गुटखा वाहतूक करीत असताना हा टेम्पो घेऊन जाणाऱ्या सचिन बबन कौलगे वय तेवीस, राहणार नागोबा मंदिरजवळ रुई हातकणंगले व महेश शिवाजी कोरवी वय अठ्ठावीस, राहणार साठेनगर कमानीजवळ रुई हातकणंगले यांना पकडले. त्यांच्या कब्जातील टेम्पोची तपासणी केली असता टेम्पोमध्ये केसरयुक्त पान मसाला व तंबाखू असा एकूण सव्वीस लाख चौसष्ट हजार दोनशे रुपये किमतीचा गुटखा तसेच टेम्पो व इतर साहित्य असा मिळून बत्तीस लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे सत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल कायदेशीर प्रक्रिया करून जप्त करण्यात आला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास कुरुंदवाड पोलीस करत आहेत.